नमस्कार, मी उमेश धनराळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर नाईन न्यूज. आजच्या बातमीमध्ये आम्ही घेऊन आलो आहोत आपल्यासाठी शिवसेना वर्सेस शिवसेना आणि या दोघांना मिळालेली चिन्हे. तर दोघांच्या काय प्रतिक्रिया होत्या किंवा दोघांचे काय कार्यक्रम या निमित्तानं झालेत ते आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. पहिल्यांदाच उद्धव ठाकरे आपल्याला मिळालेल्या नवीन निशाणी मशालसोबत बघायला मिळाले, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांनी सुद्धा संवाद साधला आहे. बघूया काय दोन्ही पक्षांचं म्हणणं आहे अपडेट अमळनेर नाईन न्यूजमध्ये. मित्रांनो, आपण आत्तासुद्धा आमचं चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, सोबत बेल आयकन दाबा, जेणेकरून आपल्याला रोजचे नवीन नवीन अपडेट्स मिळू शकतील. जय हिंद.
बाळासाहेबांच्या विचार विचारांची शिवसेना म्हणून आम्ही भूमिका घेतली होती आणि आज देखील निवडणूक आयोगाने, केंद्रीय निवडणूक आयोगाने बाळासाहेबांची शिवसेना म्हणून आम्हाला पक्षाला मान्यता दिलेली आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आमच्या सर्व पक्षातल्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, शिवसैनिकांना शुभेच्छा देतो. एक चांगली सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. निवडणूक आयोगाला देखील मी मनापासून धन्यवाद देतो.
पुढचा पुढची लढाई चिन्हाची आहे, कारण का तिन्ही चिन्ह तुमचं रिजेक्ट केलेले आहे.
चिन्ह जे आहेत तेही उद्या दिले जातील. आम्ही देखील जी ती चिन्ह दिली होती ती चिन्ह रद्द केली असली तरी सुद्धा उद्या सकाळी चिन्ह दिली जातील आणि ते चिन्ह देखील त्यातलं एक चिन्ह आम्हाला मिळेल.
उद्धव बाळासाहेब ठाकरे असं नाव आहे आणि मशाल चिन्ह त्यांना मिळालेलं आहे, याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
त्यांना त्यांना मिळालेलं चिन्ह आणि त्यांना मिळालेलं नाव याच्या बाबतीमध्ये तुम्ही त्यांनाच विचारा, तेच योग्य राहील.
त्यांच्या कार्यकर्त्यांकडून आता पुन्हा पेटवा मशाल अशा पद्धतीचा आता प्रचार जो आहे तो सुरू झालेला आहे.
चांगलं आहे. मशाला मशाली अन्यायाविरुद्ध पेटल्या पाहिजेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात देखील अन्यायाविरुद्ध मशाली पेटवल्या पेटवल्या होत्या, आपण त्या पाहिल्या होत्या. त्यामुळे आम्ही अन्याय दूर करणारा पक्ष आहे, हे राज्याचा जनतेचा पक्ष आहे, जनतेचं सरकार आहे. त्यामुळे या सरकारमध्ये सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये, त्याच्या जीवनामध्ये काय बदल घडू शकतो हे आम्ही पाहणार आहोत. त्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. मग शेतकरी, कष्टकरी, बळीराजा असेल, कामगार असतील, वारकरी असतील, समाजातले सर्व घटक असतील, महिला भगिनी असतील, विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, सगळे समाज घटक खुशी कशा चांगले, त्यांच्या आयुष्यामध्ये बदल कसा होईल, त्यांना समाधान कसं मिळेल, सुख समृद्धी कशी मिळेल, याकडे सरकार पावलं टाकते आहे.
अंधेरी चिन्हाबाबत तीन तीन चिन्ह जे आहेत, या तीन चिन्हाबाबत काय असेल नेमकं?
अंधेरीची अंधेरीची पोटनिवडणूक आपण लढणार आहात का?
पुढची नवीन तीन चिन्ह म्हणजे त्यावर काय विचार झालाय का आणि कुठली चिन्ह?
ते तुम्हाला कळेल कुठले चिन्ह आहेत ते.
सर, अंधेरीची पोटनिवडणूक आपण लढवणार किंवा असं काय?
युती म्हणून आम्ही ती निवडणूक लढवणार, परंतु या ठिकाणी धनुष्यबाण चिन्ह आम्ही मागितलं होतं, धनुष्यबाण चिन्ह आम्हाला मिळालं नाही. हे आमच्यासाठी एक दुःखद घटना आहे, कारण शेवटी मेरिटवर आतापर्यंत निवडणूक आयोगाने घेतलेले निर्णय जर पाहिले तर ज्या पक्षाकडे बहुमत असतं, ज्या पक्षाकडे लेजिस्लेटिव्ह बहुमत आणि ऑर्गनायझेशन जे आहे त्याचं बहुमत असतं, त्याला चिन्ह मिळतं, कारण चिन्ह देण्याचा अधिकार निवडणूक आयोगाचा आहे. आणि म्हणून आमच्याकडे जवळपास सत्तर टक्के बहुमत आमच्याकडे विधानसभा लोकसभेमध्ये, आकडेवारी देखील सत्तर टक्क्यापेक्षा जास्तीची मतांची आकडेवारी आमच्याकडे होती. त्याचबरोबर हजारो शेकडो लोकप्रतिनिधी, नगरसेवक, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, कार्यकर्ते सगळे आमच्याकडे त्यांनी समर्थन दिलं. किंबहुना या देशातल्या चौदा राज्य प्रमुखांनी देखील त्यांच्या राज्यातलं देखील शिवसेनेचं समर्थन आम्हाला दिलं. असे भरघोस पाठिंबा आणि समर्थन आमच्याकडे म्हणजे बाळासाहेबांच्या शिवसेनेकडे असताना हे धनुष्यबाण आम्हाला मिळालं नाही, हा आमच्यावरचा खऱ्या अर्थाने अन्याय आहे. आणि म्हणून या बाबतीमध्ये देखील आमची आमचा प्रयत्न आमचा आहे की मेरिटवर तुम्ही इतर जे काही निर्णय घेतले यापूर्वी ते मेरिट आमच्या केसमध्ये लावलं पाहिजे आणि आम्हाला न्याय दिला पाहिजे.
त्याचबरोबर काल ज्या पद्धतीने फेसबुक लाईव्ह मध्ये उद्धव ठाकरे अनेक गोष्टी बोलल्या, उलट्या काळजाचे लोक आहेत अशा पद्धतीचा आरोप आणि घणाघाती टीका जी आहे तुमच्यावर तुमच्या कार्यकर्त्यांवर.
आम्ही आमचं काम करतोय. प्रत्येक टीकेला टीकेने उत्तर देण्याची आवश्यकता मला नाही
आहे की अभिमानाने आम्ही.
नसते, कुठलीही सहानुभूती नसते. नीती धर्म जो असतो, भूमिका असते, त्याचा त्याग दोन हजार एकोणीस रोजी केलेला आहे. त्यामुळे आम्हाला उलट्या काळजाचं म्हणण्यापेक्षा, आम्हाला अनेक दूषणं देण्यापेक्षा स्वतःच्या गिरेबानमध्ये झाकून बघा, आत्मपरीक्षण करा. जनता सुज्ञ आहे. सोशल मीडियावर फक्त बदनामी करण्याचं काम सुरू ठेवा, परंतु हे जनतेला आवडत नाही आणि आम्ही जनतेमध्ये काम घेऊन जाणार. कन्स्ट्रक्टिव्ह, पॉझिटिव्ह, प्रॅक्टिकल काम आम्ही करणार. या राज्याच्या जनते जनतेच्या हिताचं काम करणार आणि या राज्याला पुढे घेऊन जाणार. जनता सुज्ञ आहे.
अंधेरीच्या निवडणुकीमध्ये सहानुभूतीची लाट, सहानुभूती मिळू शकेल अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. तुम्हाला वाटतं तसं आहे?
आपण उमेदवार देणार,
तशी परिस्थिती आहे, सहानुभूती आहे?
उमेदवार भाजपचा असेल, आपल्या आपल्या पक्षाचा असेल.
शिवसेना भाजपा युती निवडणूक लढवणार आणि ही निवडणूक शिवसेना भाजपा युती जिंकणार.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आपको जो नाम मिला है अंधेरी पोटनिवडणूक में, इसके बारे में क्या कहोगे? अ, आप समाधानी हो?
हाँ, बिल्कुल समाधानी इसलिए है कि बाळासाहेबांची शिवसेना ये नाम हमें मिला है और हम बाळासाहेब के विचार वाले कार्यकर्ता, शिवसैनिक इस पार्टी को आगे ले जा रहे हैं और इसका अप्रिशिएशन जो है लोगों ने सम्मति दी हुई है, समर्थन दिया है, इसलिए तो लाखों की भीड़ होती है, दो दो तीन तीन चार चार लाखों की सभा होती है, रास्ते पर लोग खड़े रहते हैं बड़ी संख्या में और लोगों ने ये मंजूर किया है जो हमारी भूमिका हमने ली हुई है, इसे मान्यता दी हुई है और इसलिए हमारी हमारे लोग खुश हैं. बाळासाहेब शिवसेना, बाळासाहेबांची शिवसेना, यही हमारे लिए काफी है.
अ, सर, अ, एक प्रश्न होता. काल अ, काल आपल्या स- म्हणजे गडकरी रंगायतनामध्ये खूप मोठा मेळावा झाला, त्यामध्ये देखील टीका करण्यात आली आणि अ, वेगवेगळे जे नेते होते, भास्कर जाधव असतील किंवा विनायक राऊत असतील, सुषमा अंधारे असेल, या सगळ्यांची भाषणं आणि प्रत्येकाचा केंद्रबिंदू आपल्यावर टीका करणं हेच होतं. तिकडे प्रचंड प्रमाणात गर्दी झाली. त्यांनी असं सांगितलं की गर्दी हीच आमचं पुढचं हे आहे. तर काय वाटतं?
गर्दी कशा कशा प्रकारे होते ते आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. बीकेसीमधली गर्दी देखील सगळ्यांनी पाहिलेली आहे. मैदान भरून तेवढेच माणसं बाहेर होते हे सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यामुळे अशा गर्दीवर मला काय बोलण्याचं वाटत नाही योग्य आणि आवश्यकताही वाटत नाही. फक्त एवढंच सांगतो की धनुष्यबाण आम्हाला मिळालं नाही याची खंत आणि दुःख आहे, पण ही पोटनिवडणूकमध्ये असल्यामुळे तात्पुरतं हे गोठवलेलं आहे. बाय मेरिट धनुष्यबाण आम्हालाच मिळालं पाहिजे आणि कारण इतर राज्याचे जे निर्णय आहेत त्याच निकषाप्रमाणे आम्हाला मिळालं पाहिजे. आम्ही सातत्याने सगळ्या गोष्टी फुलफिल केल्या, त्याचं जे जे निवडणूक आयोगाने सांगितलं ते ते आम्ही डॉक्युमेंट सादर केले, परंतु समोरून फक्त वेळ काढूपणा सुरू होता आणि वेळ काढूपणा करत असताना त्यामुळे त्यांना हे टाळायचं होतं परंतु निवडणूक जवळ होती, त्यामुळे निवडणूक आयोगाने घेतलेला निर्णय तो आहे. आणि त्याचबरोबर मी आपल्याला हेही सांगेन की जे ॲफिडेव्हिट सादर, जसं आम्ही ॲफिडेव्हिट सादर केले, बहुमताचे आकडे सादर केले, परंतु समोरून काहीच झालं नाही. झालं तेही बोगस डॉक्युमेंट सादर झाले आणि ते मुंबई पोलिसांनी ते बोगस डॉक्युमेंट ॲफिडेव्हिट पकडलेले आहेत. नोटरी काही फरार आहेत आणि त्यामध्ये क्राईम ब्रँचकडे ही केस वर्ग केलेली आहे आणि याच्यामधून दूध का दूध पाणी का पाणी होईल, कारण हे मोठं रॅकेट आहे, हा मोठा घोटाळा आहे आणि नक्की यामध्ये सगळं समोर येईल.
सर, तात्पुरता तात्पुरता ही मिशन गोठवली असली तरी येणाऱ्या काळामध्ये दावा करणार का धनुष्यबाणावरती?
दावा आमचा पेंडिंग आहे, दावा आमचा पेंडिंग आहे आणि ऑन मेरिट आमचा दावा पेंडिंग आहे, कारण इतर जे काही निर्णय निवडणूक आयोगाने घेतलेले आहेत तशाच प्रकारची केस आमची आहे. याच्यामध्ये बहुमत आहे आमच्याकडे सत्तर टक्के, समोर तीस टक्क्यापेक्षा कमी आहे. इतर ऑर्गनायझेशन जो आहे ती संख्या आमच्याकडे मोठी आहे, इतर राज्यातले लोक आपल्याकडे आहेत, त्यामुळे मेरिटवर हे धनुष्यबाण आम्हालाच त्यांना द्यावं लागेल. आता फक्त जे आम्हाला मिळालं नाही तो खऱ्या अर्थाने आमच्यासाठी धक्का आणि आमच्यावर झालेला अन्याय होता.
शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब.